शेतकरी मित्र नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर समोर जी आता आंब्याची बाग तुम्हाला दिसते, त्या बागेतले ते बरेच सारे व्हिडिओ आपल्या चॅनल तुम्हाला बघायला मिळतील. मग ती बाग लागवडीपासून त्याच्या हार्वेस्टिंगपर्यंतचे. आता आज महिना जुलै चालू आहे. आता येणाऱ्या पुढच्या महिन्यात या बागेला 3 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 3 वर्षात आपलं एक हार्वेस्टिंग पण पूर्ण झालेलं आहे. आणि या बागेत कोणत्या प्रकारे सेटिंग झाली होती, किती माल लागला होता, या गोष्टी आपण वेळोवेळी दाखवल्या आहेत. तर जर झाडाची तुम्ही सध्या रचना बघितली तर एकसारखा टेबल प्लॉट आहे. त्याचं जर तुम्ही खोडं वगैरे बघितली तर अतिशय चांगल्या रीतीनं खोडं सेट झाली आहेत. प्रत्येक वेळेस वेळेवरती छाटणी करून झाडाचा सेंटर कसा ओपन होईल या गोष्टीकडे चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊन काम इथं आपण केलेलं आहे. आणि आता छाटणी झाली आहे. छाटणीच्या फांद्यामध्ये टाकलेल्या आहेत आपण. त्या फांद्या पूर्ण बाहेर न काढता रोटरच्या साहाय्यानं चुरा करून घेतल्या आहेत. त्यानंतर बेडवरती जे गवत शिल्लक राहतं, मी नेहमी सांगतो की आंबा बागेत खुरपणे कधीच परवडत नाही, त्यासाठी आपण मल्चिंग करा म्हणून नेहमी आपण सांगत असतो. तर आता जे असे बेडवरती अशा पद्धतीने जे काही गवत राहिलेलं आहे ते गवत काढण्यासाठी आपण खुरपणी न करता ब्रश कटरच्या साह्याने, ग्रास कटर जो आपण म्हणतो त्याच्या साह्याने इथं सध्या गवत कापणी करायचं काम चालू आहे. अतिशय कमी खर्चात कमी वेळेत अशा प्रकारे आपण बेडवर पूर्ण स्वच्छता करू शकतो. त्यानंतर आजच्या व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश म्हणजे तुम्हाला आता हे गट्टे दिसत आहेत. हे गट्टे आपण मागच्या 3 महिन्यापूर्वीच आपल्या घरच्या ऊसाचं पाचड्याचे गट्टे बांधून इथं आपण टाकले होते. आणि ते गट्टे, काही गट्टे आपल्याला लवकर टाकता आले नाहीत, कारण की आंबा खालच्या साईडला होता, गवत.